वारकरी संप्रदायात आणि समस्त विश्वात पवित्र मानला जाणारा ग्रंथ अर्थात ग्रंथराज ज्ञानेश्वरी. हीच ज्ञानेश्वरी थोडक्यात समजून घेऊयात. आपण एक अविनाशी आत्मा आहोत, अविनाशी शरीर नाही. शरीर हे पाच घटकांनी अर्थात पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. पृथ्वी, अग्नी, जल, वायू आणि अवकाश. एक दिवस शरीर याच घटकांमध्ये विलीन होऊन जाणार आहे. बदल विश्वाचा नियम आहे. आपण मृत्यूचा काय म्हणून विचार करतोय? खरंच जीवन आहे? उदाहरणार्थ, एका क्षणी आपण लक्षाधीश असू शकतो, तर दुसऱ्याच क्षणी आपण गरिबीकडे ओढले जाऊ शकतो. तुझे माझे, लहान मोठे या कल्पना आपल्या मनातून काढून टाका. मग सर्व काही आपले आहे आणि आपणही सर्वांचे आहोत. जगात येताना तुम्ही काय घेऊन आलात जे हरवलंय? तुम्ही काय निर्माण केलं जे नष्ट झालं? जन्माला येते वेळी तुम्ही काहीच बरोबर आणलं नाही. तुझ्याजवळ सर्व आहे, फक्त या भूमीवर असताना देवाकडून प्राप्त झालं आहे. तू जे देशील ते देवाला देईल. प्रत्येक जण या जगात रिक्त हस्त आला आणि त्याच प्रकारे जाणार आहे. सर्व काही फक्त देवाचंच आहे. आज जे आपलं आहे ते भूतकाळात दुसऱ्या कुणाचं तरी होतं, भविष्यात ते आणखी कुणाचं तरी होणार आहे. बदल हा विश्वाचा नियम आहे आणि तो होतच राहणार आहे. भूतकाळात जे घडले ते चांगल्यासाठीच घडले. आता जे काही घडतंय तेही चांगल्यासाठीच घडतंय आणि पुढेही जे होणार आहे तेही चांगल्यासाठीच होणार आहे. म्हणूनच झालेल्या गोष्टींसाठी रडू नका, भविष्याची काळजी करू नका. फक्त आपल्या वर्तमानात जगा आणि तिथेच लक्ष केंद्रित करा. ज्या व्यक्तींना त्यांच्या अधिकारांचा घमेंड आहे, जे दांभिक आहेत, अतृप्त वासनांनी घेरलेले आहेत, अशा व्यक्तींच्या कर्मात खोट असते, अफाट चिंता असते, जी त्यांचा मृत्यू होईपर्यंत त्यांना ग्रासते. अशा मनुष्यांचं एकच मत असतं की सुखाची इच्छा करणे जीवनाचे एकमेव उद्देश आहे. हेच लोक शंभर आशांनी बांधलेले असतात, लोभाचे गुलाम बनतात आणि त्यांचा पूर्ण वेळ दुसऱ्यांची फसवणूक करून संपत्तीचा डोंगर उभारण्यात ते वाया घालवतात. सुज्ञ व्यक्ती आयुष्याच्या द्वंद्वांपलीकडे जाऊन स्वतंत्र जगतात, कोणाशीही स्पर्धा न करता. यशाप्रमाणेच अपयशालाही निर्भयपणे सामोरे जातात. विवेकी मनुष्य स्वार्थी बंधनापासून मुक्त आहे. त्याचे मन ज्ञानात मग्न अर्थात ज्ञानात गुंतलेले आहे. असे मनुष्य त्यांचे सर्व कार्य सेवार्थी करतात आणि त्यांचे कर्मही नेहमीच इतरांना विसर्जित असते. आत्मा कधीही जन्माला येत नाही किंवा मृत होत नाही. आत्मा ही अमर आहे. त्यामुळे आपण विनाकारण का काळजी करता? तुम्हाला कशाची भीती आहे? कोण तुम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न करू शकतो? ज्या व्यक्तीस कोणत्याच शंका नसतात त्याला नेहमी अंतर्दृष्टी आणि आत्मिक शांतता लाभलेली असते. लालसा ही सर्वात विनाशकारक आहे, जी आपल्या मनात एक साहित्यिक आवड निर्माण करते आणि ज्याचा नंतर एक असह्य आणि प्रचंड रागात बदल होतो. जगात धगधगत्या पापी शत्रूंचा निर्माण याच कारणामुळे होतो. मला मृत्यूच्या वेळी आठवण करणारा मृत्यूनंतर माझ्याकडेच येईल, यात काहीही शंका नाही. मृत्यूच्या वेळी मन ज्या प्रकारच्या विचारांनी व्यापलेलं असतं त्यावर आल्या मृत्यूचे ठिकाण निश्चित केले जाते. नेहमी माझे ध्यान करा आणि संकटांशी लढत राहा. तुमच्या मनात नेहमी चांगला हेतू ठेवा, म्हणजे खरोखर तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचू शकाल. आपण जे काही करतोय ते परमेश्वराला समर्पित करण्याच्या हेतूने करा. हे कार्य तुम्हाला कायमचे जीवनात प्रचंड आनंद व स्वातंत्र्याचा अनुभव देईल.
काहींचा गैरसमज असतो की आज माझी ही इच्छा आहे, उद्या दुसरी असेल, ही सर्व संपत्ती माझी आणि लवकरच आणखी मिळवेल. आज मी एका शत्रूला ठार केले, लवकरच मी बाकीच्यांचाही अंत करेन. मी परमेश्वर, मीच आनंदी, यशस्वी, मजबूत, थोर, श्रीमंत आणि प्रसिद्ध आहे. पृथ्वीवर माझी तुलना दुसऱ्या कुणाशी आहे? स्वतःला फक्त सर्व समर्थ देवाकडेच समर्पित करा. जो देवाच्या समर्थनेत असतो तो नेहमीच भीती, चिंता, काळजी आणि निराशा यापासून स्वतंत्र असतो.